राम राम मंडळी, राम राम.
राम राम शिवभू, राम राम.
उच्चारणी विद्वत्ता, बोलण्यावरून नम्रता याच्यात माणसाचं शील ओळखले जातो.
जाता.
विचारी तोच संसारी, त्याचं कायमचा भिकारी.
भिकारी.
tamasha तमगुण माशा, अगोदर भाषा नंतर tamasha. मित्रांनो, आमचं जेवण म्हणजे पाखरासारखे पाखरे कसे या दारून या दारून आमचं जेवण आहे. या गावाच्या पाणीवर आमचं अन्न पाणी आमच्या विश्वास आहे. आम्ही त्या गावात जातो, आमचं अन्न पाणी संपलं म्हणजे आम्ही ऑटोमॅटिक जातो. याला काय म्हटले? गेला हरीचं कुणे धुणे दिलवर का राम, दाणे दाणे पे लिखा होतो खाने वाले का नाम.
आराम. वाले का नाम.
म्हटलं एकमेकाचा साई एक आव गेलो सुपंथ दास मित्र भेटे, एकमेकाचा संश भेटे.
सुपंथ. संशय पिठे.
आता ज्या ज्या त्याच्या कामाला लागा.
लागा.
म्हटलं उद्योगी पाणी सदा खूप जगात सिद्धी पाणी बरी याद म्हणी.
सदा सुखी. हरी शांताराम बाबा कलंगीधर.
राम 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 राम.
हा मित्रांनो,
हा मित्रांनो, हरिनाम लोडा भौतिराज
सर्व नाद सोडा, त्या ठिकाणी उतरात भोवती तमाशात पाहिलं राधा आणि कृष्ण, भजनात पाहिलं यांचं नाव घेतल्याशिवाय
राधा आणि ख्रिस्त कुठलेही कार्य पार पडतील समाप्त होत नाही.
हे धंदे कोणी करावं?
एक तर श्रीमंत माणसाने नंग्या माणसाने करावं.
आपल्यासारख्या मध्यम पार्टी जर केले
कोणत्या टायमाला आपण गोल्डन वाहून उसका बाकी भरोसा नाही, त्याचा बाकी भरोसा नाही.
शिवाभाऊ आतुर द्या मुंबईला आलो तो 5 वर्ष पाचच करू तुम्ही घरली बाई म्हणे वहिनी तुला भेटायला चालतं भाऊ.
हो हो शांताराम बाबा काय म्हण कर म्हणा नाव काढतो
हा बापरे, काय नाव करता गाणं म्हणलाय ना.
कधी झालं बाबा तुम्ही काय लढणार गेला भाऊ तुम्ही कर माझं नाव काढता म्हणा या म्हण करे बाई परगिना म्हण करे बाई.
कोणी करली बाई? तुम्ही करली बाई मरगी बट्टी
हा हा नाही ना अर्धी अर्धी टांगेले बोंब झाली गरमा बाबा तुम्ही कोणत्या चक्कीने पीठ खाता काय माहिती.
तसं नाही रे भाऊ, काय त्या माऊलीला स्वभाव होता रे.
आता तुम्ही रडशील मानी रडावशी आधी
असा कसा स्वभाव आपला तरडीना लोके कधी बी तुला घरी येत तर ती माऊली कोणलेच नाही म्हणे ना भाऊ.
कसा ना बापू आय खावा प्यावा छान खावा त्यांनी एवढा हुंडू बोलले तुम्ही मला एकच शब्द कोणा कसं कटा मरी के दादा दुसरी बाई केले हो पोरे की करता शाबा त्या सांगाताने मला सांगतो येणार करता
हा देवा ना, देवा खावा. पहिली बाई मरी गी आते का बरं या तरडीना पोरेस करता ओळख पाळख जाय माया. अरे भेटा
भेटा भ भट जी डॉ भेटा भेटा.
पुढील चौकात भेटा. तरडी आणि तरडी आणि तरडी आणि तरडी आणि तरडी परिसरातून आली पाहुणे मंडळी, आतापर्यंत की आपण शांतता बाळगली, अशी शांतता शेवटपर्यंत बाळगाल अशी त्या बालकाची तुम्हा पालकापुढे हात जोडून आग्रहाची नम्र विनंती. सब ठिकाणी गवळण नियमाप्रमाणे राहील तुमच्या आवडी निवडीचे हिंदी, मराठी चित्रपटातील काही गीतं. ते गीतं संपल्यानंतर पार्टीच्या नियमाप्रमाणे आता 5 ते 7 मिनिटाची नाटिका, नाटिका संपल्यानंतर रंगबाजीची सुरुवात. गरबा शिकावा. बाई रे बाई ने तुला गरमात पडत असं बी का ते?
काय ना?
तुला माहितीये का मी तुला का बरं बोलावं?
काय? का बर?
तुला बोलावं ना कारण
ते कोणचं?
काय घर नाहीये, घर नाहीये.
बाई कोण आहे?
हा
बाई कोण आहे?
म्हणे बायकोने आवडत नाही, घरनी बाई आहे. हा तुला माहितीये का बाईने तुम्ही घरमात पटस घरमात पटस बाहेर काय वस्तू माहिती नाही बाकी बाकी नाही शकत कर.
हा. काय वेळ बाहेर? काय?
पुन्हा माहेरतून फोन येले, पुन्हा भाऊ तो गौरव, त्यांनी भलती तब्येत सिरियस होई जायले.
कोणा बाय? हा. उमाय मग?
हा मग सासूनी मला फोन करा की जवाई बुवा मी बराचसा डॉक्टर देखात पण तब्येत बरी राहत नाही म्हणे, तर तुम्ही काहीतरी करा आणि कसा तरी डॉक्टर होईल एखादा डॉक्टर देखा म्हणे.
हा. हा. मग? चांगला माय मग देखू आपण डॉक्टर कोणचा आहे तो चांगला.
तब्येत जास्त सिरियस होई जायले, तो पोटमान पोटमा हागी राहिला.
मग? हा.
हा एकदम तब्येत सिरियस होई जायले.
हा.
जाईस नी.